मी अंजली, स्वागत आहे तुमचं अजून एक नवीन व्हिडिओमध्ये, छोट्या आणि साध्या आणि सिंपल. तर प्रत्येक गृहिणीला वाटतं की नेहमी आपलं घर पॉझिटिव्ह राहावं आणि पॉझिटिव्ह राहण्यासाठी मी काय काय करते आणि म्हणजे साध्या सिंपल टिप्स तुम्हाला सांगणार आहेत. आणि पहिल्या याच्या अगोदर पण मी तुम्हाला सांगितलं की पहाटे उठून मी पहिलं आंघोळ वगैरे करून देवपूजा झाली की उंबरठ्यावर आपला जो कलश असतो त्यातलं पाणी उंबरठ्यावर शिंपडते. म्हणजे त्याच्या कसं रात्रभर जी निगेटिव्हिटी आपल्या इथे साठलेली असते ती कसं त्याच्यामुळे कसं पूर्ण हे होऊन जातं. तर त्याचबरोबर मी धूप, कपूर आणि शेणी आपले, तर मी तुम्हाला दाखवते. दादा इकडं. तर ह्या शेणी इझिली पूजा भांडारमध्ये मिळतात आपल्याला. आणि हा भीमसेन कापूर, तर भीमसेन कापूर आणि आपलं जे धूप असतं, तर सकाळ संध्याकाळ तुम्ही संध्याकाळच्या टायमाला धूप आपल्या घरी हे केलं तर खूपच एकदम पॉझिटिव्ह वाटतं आणि मन शांत, उदास वगैरे वाटत असेल ना तर तुम्ही ह्या गोष्टी महिनाभर कंटिन्यू करून बघा, खूप फरक पडतो. आणि आता कापूरसाठी बघा ऑनलाईन मागवा किंवा ऑनलाईनपेक्षा पूजा भांडारमध्ये गेलात तुम्ही तर ऑनलाईन तुम्हाला 245, 300 असं मिळेल. पण आता इझिली मार्केटमध्ये बघा हे आपलं भीमसेन कापूर आहे आणि भीमसेन कापूर म्हणजे खूप सर्वात म्हणजे चांगलं आपल्या घरासाठी पॉझिटिव्हपणा येण्यासाठी. तर मानलं तर खूप काही आहे, जसं सुख दुःख आहेत ना तसं हे आपलं निगेटिव्ह आणि पॉझिटिव्ह ऊर्जा पण असतात. त्याच्यासाठी आपण आपल्याच घरगुती असे उपाय करत राहायचे, जे आपल्याला समजतात ते करत राहायचे. तर हे इझिली मार्केटमध्ये मिळते बघा आपलं कापूर किंवा धूप हे करण्यासाठी. तर हे 100 रुपयाला मिळते आणि ऑनलाईन तुम्ही मागवलात तर तुम्हाला 245, 300पर्यंत जाईल. तर हे बघा, हे असं आपल्याला ठेवायचं आहे, तर मी दाखवते तुम्हाला. तर हे आपले स्विच बोर्ड आहे बघा. तर इझिली असं हे केलं की पूर्ण धुवा आपल्या घरामध्ये पूर्ण कव्हर करतं ते. आपण कसं जेव्हा आपण भीमसेन कपूर जाळतो तेव्हा ते कसं तेवढ्यापुरतेच मर्यादित राहतं, पण हे ह्याचा धूर आहे ना पूर्ण आपल्या पूर्ण घरामध्ये असा दरवळत राहतो आणि खूप चांगल्या ह्या गोष्टी म्हणजे पॉझिटिव्हपणा येण्यासाठी नेहमीच्या ह्या गोष्टी म्हणजे छोट्या छोट्या गोष्टी पण आपल्याला खूप फायदा देणाऱ्या असतात. तर ह्या नेहमीच्या नेहमी तुम्ही करत राहा. एक म्हणजे धूप आणि ह्या, आणि जे उंबरठ्यावर मी तुम्हाला सांगितले पाणी शिंपडायचं, तर ह्या गोष्टी नेहमीच्या नेहमी तुम्ही करत जा. बघा तुम्ही महिनाभरात तुम्हाला फरक जाणवेल, कारण माझ्या अनुभवावरून मी तुम्हाला सांगत असते या गोष्टी. तर बस. आणि ह्या शेणी वगैरे, तर शेणी म्हणजे पवित्रच आहेत, कोणाला आवडतात कोणाला नाही आवडत, पण मला तर खूप आवडतात. तर बस एवढ्या छोट्याशा गोष्टी तुम्हाला शेअर करायच्या होत्या. म्हणजे जिथे तुम्हाला महाग मिळणार आहे तिथे मी तुम्हाला साध्या सिंपल 100 रुपयात काम तुमचं होऊन जाईल या गोष्टी सांगितल्या. तर बस, तर चला भेटूया आता अजून एक नवीन व्हिडिओमध्ये साध्या आणि सिंपल. तोपर्यंत बाय बाय.